मित्रांनो, जोडी बघू शकता, मोठ्या मापाची जोडी आहे.
चला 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 चला, बस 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 बस. दादा नोट द्या, चला. दाखव दात, दाखव त्यांना. बघा दात बघा.
बघितले दात दूध सगळे बघितले त्यांनी. किती किती दाखवतो? कडदात करू राहिले.
द्या नोट द्या.
हा.
पवनीच्या टायमाला नोट घेतलेली आहे. बघा दात दाखवले का दादा? एक शिक्का एक जात. सांगायला 1,81,000 रुपये. ही जोडीची किंमत 1,81,000 सांगितलेले. कुठले आपण?
मित्रांनो बघू शकता, ही जोडीची किंमत 1,81,000 सांगितले.
मुक्ताईनगरहून आलेले. बोला, नाव सांगा तुमचं.
मुक्ताईनगरहून आले. नाव सांगा तुमचा.
साहेबराव किसन खडसे, अंतोर्ली, तालुका मुक्ताईनगर.
तिकडे तिकडे सांगा नाव.
साहेबराव किसन खडसे.
खडसे.
साहेबराव किशन खडसे,
हा,
अंतोर्ली,
अंतोर्ली, तालुका
मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
बोल रे बैल, बोल रे.
तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगावहून आलेले, मुक्ताईनगरहून आलेले. या जोडीचा व्यवहार चालू आहे आता. बघून आले. पुढे घे, ए पुढे घे बैला. हकल पुढं, हकल पुढे, येऊ दे इकडं. नंबर पहिले. नमस्कार दादा. अरे हळू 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 हळू. बस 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 बस. नाही, बर ठीक आहे. चला बोला दादा, हात सोडा आणि बोला मन मोकळं. बरं दादा, पहिली सुरुवात 80,000ला मागितले.
80,000ला मागितलेले.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बराबर आहे, बराबर बराबर.
किती कमी मागू द्या, आपल्याला राग नाहीये. एक बैल 80ला मागताय, पण ते जोडी मागताय 80ला.
हा,
मागू द्या. बघा बैलांचं माग बाबा, 5.5-6 फूटचे लांबी रुंदी आहे बैलांची.
बराबर बराबर.
आणि एक शिक्का एक जात एक क्वालिटी, एकच घरचे वासर आहे दोघे बी.
हा
इकडे घे. बस, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. एक शिक्का आहे.
मित्रांनो, जोडी एक नंबर जोडी आहे.
आहे का मार्केट? पुऱ्या मार्केटला अशी बैल नाही. एकच शिक्का एक जात आहे, जसे भाऊ भाऊ आहे. बोला बरं अंतुर्लीवाले दादा,
तुम्ही बोला ना, तुम्ही बोला व्यवस्थित.
असं माझं असं आहे, बवणीच्या टायमाला 2-5 हजार कमी, गिरायकाला वापस नाही
तुम्ही बोला.
नाही.
देतो 100%. फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही. बोला बरं. 1.71.
बर बोला, होईल ना, टेन्शन नका घेऊ.
नाही नाही, 1.71 नाही, 1.51
बरं 1,51,000, 1.25 लाखाला मागणी झालेली आहे बैलांची. मागा तुम्ही काही पण मागा, किती पण कमी मागा.
मित्रांनो बघू शकता या जोडीची 1.25 लाखांना मागणी झालेली आहे.
सांगायला मग 2.5 लाख नाही सांगत. हा, नामपूर बाजारचा रेट सांगत नाही, 2.51 ते नाही बोलत तुम्ही. इथे रेल्वे तिकीट आहे. हात सोडा दादा.
91.
1,51,000. मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो दादा.
घेतो, बराबर आहे.
त्यांनी 91,000ला मागितले, मागू द्या, किती कमी मागू द्या, आपल्याला शेतकरीचा राग नाही.
91,000 मागितलेली आहे. बराबर आहे. राग नाही.
शेवटी प्रत्येकाला वाटतं कमी मध्ये भेटलं पाहिजे आणि आपल्याला पण वाटतं जास्त जायला पाहिजे.
बराबर आहे, बराबर. जास्तात गेली पाहिजे.
मागू द्या, कमी मागणारच घेतो आणि त्यांना जोडी देणार, 100% देणार त्यांना जोडी.
बराबर बराबर.
हा, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे जोडीवर. बघा क्वालिटी बघा. बापरे, माझ्या हाईटला आहे ते, माझ्याहून बी उंच आहे.
<laughs> मित्रांनो बघू शकता सेटपेक्षा पण उंच बैल आहे.
हा, लांबीला, रुंदीला आणि गरीब गरीब लई आहे. असं नाही, लई फरक आहे, लई फरक आहे, लई फरक आहे. मी तसं बोललो नाही तुम्हाला, तसं बोललो नाही. अरे साध्या बैलाची किंमत आहे 50,000. एका बैलाची साधी विकून आले आता माळवी माळवी विकून आले 50च्या भावाने.
हा म्हणून बी बराबर सांगले ना हो.
हे नाही मिळत ना कारंडी, हे कारंडी नाही मिळत ना. अरे जेव्हा बैल आणले मी 14,000 भाडे देऊन बैल आणले, एका बैलाला 7,000.
मग आम्हाला बी भाडं लागेल ना हो आता.
पिकअप मध्ये दोनच बैल आणले मी, पिकअप मध्ये दोनच बैल आणले, 14,000 रुपये भाडं दिलेले मी बैलांना.
भाडं बी लागणार आम्हाला. तो आम्हाला आम्हाला बी भाडं लागेल ना, लांब आहे ना आमचे बी.
हा
शंकेश्वरचे बैल इथले नाही दादा.
घ्या पुढे जाऊ द्या, चला जाऊ द्या, घ्या इकडे, जाऊ द्या पुढे बैल,
चला भाई, चला दादा, ए, ए, भाई.
जाऊ द्या पुढं, चला चला सारखा बरं.
मित्रांनो बघू शकता जोडी बघण्यासाठी किती मंडळी आली.
नावावर आल्यावर वापस नाही, नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
1,01,000ला मागताय.
1,01,000 मागताय.
हा, आणि आपण 1,51,000 सांगितलेले.
बरोबर.
हा, आता पाहू आता काय होतं. तर मला कालच्या दिवशी अमेरिकेहून सुद्धा फोन आलता, ते चिपळूणचे राहणारे, अमेरिकेहून फोन आला, शेठ एक चांगली जोडी असेल तर द्या आणि आमचा उल्लेख घ्या.
बरोबर. हा हा
ते आशिफ भाऊ म्हणून आहे, अमेरिकेहून, अमेरिकेला आहे ते.
हा
आता पण कॉल आलता त्यांना, एक जोडी चांगली असेल तर आम्ही 1-2 महिन्याने येणार आहे इकडं.
हा हा.
त्यांना पण आपण एक जोडी देणार आहे आणि त्यांना पण जोडींचा लई आवड आहे, त्यांना पण देणार आहे आपण एक जोडी.
बराबर बराबर. हा बरं बरं.
अन्वर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे.
हा हात सोडा, हात सोडा.
हे मुक्त असं
मला बी यावं फोकस मध्ये.
या जोडीसाठी तुम्हाला सांगतो 3 जणांचे फोन आहे, असं नाही का नाही, पण तुम्हाला द्यायचे, तुम्ही आले ना वापस नाही. काय बोलता बोनीच्या टायमाला?
बोलले ना.
किती रुपयाला घेता ते बोला फक्त बस.
एक एक तर बोलले.
ठीक आहे, 1,01,000 तर 1,000, काय हरकत नाही. बरं 1.45.
मित्रांनो बघू शकता 1,01,000 या जोडीची लावलेली आहे.
बरं किती रुपयाला घेता? नाही फरक आहे हो. ही पण जोडी पहा, या इकडं
या या.
पहा जोडी एक सारखी. अकल
हा आलो ना.
बस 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 बस, हळू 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 घे, हळू घे, बस. इकडचा बैल दात धरला तू. पलटा बैल जागेवर पुढे जाऊन.
बस फिरा वापस.
बोला बोला. असं आहे का? शेवगाव आले का? बरोबर, शेवगाव आले. तुम्हाला लहान पाहिजे का मोठे?
बस आले ते पण.
असं आहे का? हे बी शेवगावहून आलेले आपल्या नावावर, यांना पण एक जोडी द्यायची आहे.
शेगाव. बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
नाही, वापस नाही.
बघू आता 2 गिरे घे जोडीला, 2-3 गिरे घे. 1,01,000 लागले, 1,05,000 लागले. मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर आहे, तोच घेतो.
आणि मुक्ताई नगरवाल्याला जोडी देणार आहे आपण.
बरोबर.
तुम्हाला कसले पाहिजे, लहान पाहिजे का मोठे?
व्यवहार चालू आहे.
असं आहे का?
चालू आहे, ज्याच्या नशिबात आहे त्याला देऊ.
हा असं आहे का? बर, या इकडं मुक्ताई नगरवाले, काय म्हणणं आहे तुमचं? 1.45, 1 लाख दहाला घ्यायला नाही येते, 1 लाख दहाला घ्यायला नाही, फक्त व्यवस्थित मागा. पला इकडे या.
इकडे या. बैल लय गरीब आहे.
बोलू द्या ना, बोलू द्या ना त्यांना.
बैल पार बाई पोरांच्या हातात द्या, एवढे गरीब आहे बैल.
बरं काय बोलता,
तुम्ही बोला, काय म्हणले तुम्ही?
किती रुपयाला घेता?
एक एक
1,05,000, 1,10,000 लागून जायले त्यांचे. तुम्ही मागितले ते जाऊ द्या, पण घ्या, मी म्हणतो जोडी घ्या.
जाऊ द्या मग.
शेठ,
झाली कॅपॅसिटी.
त्यांना म्हणू द्या 1.5 ला म्हणू द्या त्यांना,
हो शेठ,
नाही.
1.5 ची इच्छा आहे त्यांची,
1,05,000.
1,05,000.
मागू द्या, कमी मागण्याला घेतो.
म्हणू त्यांना एक एक म्हणू द्या.
बरोबर बरोबर.
बरं 1.44, 1.43 नाही?
चला.
बरं मग काय बोलता,
1,01,000.
घेता किती रुपयाला?
बस चला या इकडे या.
घ्या हो, घ्या तुम्ही, फक्त व्यवस्थित मागा, देतो तुम्हाला.
नाही मागले ना, व्यवस्थित मागले.
हा हा
शेठ धन्यवाद करा, चला.
नाही
नाही, जाऊ द्या.
घ्या भाऊ घ्या,
अरे नाही नाही जमणार. मी कसं आहे, मोठ्या माणसाचं बी पाहणं पडेल किती काय किती आहे आता आहे.
2 मिनिटं थोडा यावर आला, ब्रेक घ्या.
1.11 केलेले, 1,11,000 केलेले त्यांनी.
ते बोलू का?
मित्रांनो बघू शकता या जोडीच्या 1,11,000 केले.
1,11,000 केले. आपण फायनल 1,41,000 घेऊ. 1,41,000 फायनल. हा मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
ए आण चारी बैल उभे करीत ना.
अ शेठ
हा बोला दादा बोला. त्यांची नोट आहे माझ्या हातात, 2 मिनिटं फक्त. यावर थोडा ब्रेक घ्या. त्यांची नोट आहे, त्यांचा सल्ला चालल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे.
चला घ्या.
बरं बोला,
एक 5 लाख
मागा किती कमी मागा, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो.
बरं बोला बरं.
1,41,000 फायनल.
एकदा आला
अरे मी काय म्हणतो, 1,10,000 11 15 लागलेले शेठ नाही.
आम्ही नाही ऐकलं शेठ, आम्ही आता आलो.
बरं किती रुपयाला घेता
बोला फक्त यावर्षी बोला फक्त.
असं?
हा
बरं 1,40,000ला
बोला ना. एक 12 सल्ला घ्यायला त्यांचा काही, फक्त त्यांना जोडी पसंत झाली. त्यांचे दोन दोन गोरे तुम्हाला बडे द्यायचे होते आम्हाला, पण ते आमचे बाहेर गोरे 80,000 मागू झाले जे म्हणताल ते आम्हाला बलता करायचं नाही.
असे आहे का? बदला बी करतो आपण.
नाही पण ते आमचं जरा भारी आहे ते, मग आमचं साठ होणार नाही आपलं.
1,12,000 15 लागलेले,
हा,
बरोबर आहे,
मागू द्या, तो कमी मागतो
बरं व्यवहार.
तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो. आमचे अण्णाभाऊ
अण्णा चौधरी.
अन्नच.
यांच्यातर्फे गिरेक आलेले आहे.
हा
हा
हे कुठले तुम्ही?
दिंडोरी दिंडोरी दिंडोरी
दिंडोरी.
दिंडोरी, नाशिक दिंडोरी, नाशिक
दिंडोरीच. हो, त्यांचा फोन होता
बरोबर
पालखीसाठी पहिले चाललेले.
काल, त्यांचा फोनवर फक्त आलो
बरोबर.
हा पालखीसाठी
आपण बस. हा
बैल चालले.
चाललेले. आणि मी ज्यांचा उल्लेख घेतो तो
हा
हम्म
मला सकाळी अमेरिकेहून बी फोन आला,
हा,
हम्म.
आसिफ शेख म्हणून चिपळूणचे राहणारे ते रत्नागिरीचे,
हा
रत्नागिरीचे.
ते म्हणता शेठ आम्ही 1-2 महिन्याने तुमच्याकडे येणार आहे, आम्हाला एक चांगली जोडी द्या.
हा, येणार आहे. बरोबर.
त्यांना पण आपण देणार आहे, त्यांचा पण नाव घेतलेलं आहे या जोडीसाठी.
हो. हा
असं समजा मग तुम्ही राहणार आणि जे अमेरिकेहून मागताय ना ते घेऊन जाणार.
शेठ जाऊ द्या. या हो शेठ. अहो आम्ही घेऊ शेठ, फक्त वस्तू पडली आम्हाला, फक्त वस्तू पडली म्हणून घेतली आम्ही.
असं
बरं काय करा फायनल
1.40.
द्यायच्या का?
अरे 2.5 लाख सांगितले नाही,
1,15,000 द्यायचे का? एक द्यायचे 15ला बस.
1.15 केलेले आहे दादा.
1,15,000.
बस का अण्णा?
1,15,000ला मागितलेले आहे बैला.
अबा अहो शेठ, अबा दिल खुश आहे, दिल खुश आहे शेठ, दिल
मित्रांनो बघू शकता हे बैल 1,15,000 मागितलेले.
कोण जरा
खुश काम आहे, पाहून घ्या, दिल खुश आहे.
इथं बी काम तसं नाहीये.
नाही नाही, खरे माणसं घेणार आहे असं
हो ओके भाऊ,
ए पुढे जाऊ दे बैला,
नाही.
यायला बी घ्या ना हो.
हा फक्त वस्तू काही बस.
घ्या ना आता पुढे.
1,15,000ला मागणी झालेली आहे.
पुढे जाऊ द्या.
शेठ बोलू ना, पुढे घे.
लिहिले आपले मी.
मित्रांनो बघू शकता इथली मंडळी जोडी.
पुढे घ्या. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
इकडे या.
सर्व चारी बैल सारखे उभे करा रे. ए चारी बैल सारखे उभे करा.
थांबा थांबा थांबा, हे थांबा थांबा, तुम्ही थांबा. हे आमचं आलं थोडं.
बस
काका नवडा जोडीना.
बघा, हे पण जोडी 1,05,000ला मागताय. हे पण 1,05,000ला मागितले. फायनल 1.25 लाख सांगितलेले, फायनल 1.25 लाख.
फायनल 1.25 लाख.
हा बैल बी बघा, मागून पुढून सर्व एक नंबर, एक क्वालिटी, डिझाईन आणि चुकणीचे.
1,05,000ला मागताय.
पूर्ण कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
हा एक नंबर बैल आहे.
मित्रांनो, जोडी बघू शकता, 1,05,000 मागणी झाली या जोडीची.
1.25 लाख घ्यायचे फायनल. हा 1,05,000 7ला मागू राहिले.
अहो शेठ थांबा, अहो शेठ याव, 2 मिनिटं याव.
हा पाहू आता काय दर,
शेठ 2 मिनिटं इकडे या.
काय हरकत नाही.
त्यांचे बैल जर इकले तर ते बी घेऊन यायचे.
पैसे घरी बा, त्यांचे गोरे गेले तर पैसे रोख, फक्त गाडीमध्ये पैसे जोडून देऊ आम्ही.
हॅलो
बरं ठीक आहे, इथं 60,000 देणार आहे, बाकी गाडी संघ देणार आहे.
बरं बरं.
चला घ्या, हातावर हात घ्या.
चला आणा इकडं.
त्यांचा हात द्या, द्या.
बरं ठीक आहे,
काय आप्पा बोल ना.
द्या अण्णा साहेब. शेठ ते 1.40 आणि 1.45 सगळे खोटे.
द्या शेठ.
त्यांचे बी 1.15 1.17 खोटे.
नाही, 18
1,21,000 ला बैल ठोकून द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
45 आहे ना.
मागू द्या, मागू द्या, मागू द्या.
ठोका जाऊ द्या. 1,21,000.
1,21,000 केलेले आहे दादा.
बरोबर.
शेठ, द्या शेठ.
1,21,000.
बरं 1.39, 1.35.
नाही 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 नाही, मग आता फायदा नाही मग.
लागली ना. हॅलो,
नाही
अहो
लागली सोलर तूच
नाही दादा,
दोन आदमी भरून भरून
लिहितो काय ना पाहिजे.
दादा
एक 18 25 ना आपली जाऊ द्या.
हॅलो, लागली ना सोलर आल्यावर तूच लिहितो तिले.
मी काय म्हणतो, एक सांगू का तुम्हाला, हे जोडी
बोला ना दादा.
सोलर आल्यावर तूच लिहितो.
आहे ना 1.5 लाखाला आहे नामपूर बाजारात, 1.5 लाखाला आले.
अहो फक्त ते
सोलर आल्यावर तू लिहितो म्हटलं मला.
बंद कर रे, फोन बंद करणार आहे.
गोरिकाला आले त्यांच्या मनामध्ये आले फक्त ते बस.
इकडे घे जोडी.
द्या शेठ.
मागू द्या, मागू द्या, सर्वांचे लक्ष लागले.
दोन आदमी भरून दे
टेन्शन फटाफट.
घातला ना स्टेशन ओलांडला ना, ओलांडला ना.
नाही ना, नाही ओलांडला अजून.
हो बा. हा
बर किती रुपयाला घेता?
तुम्हाला म्हटलं ना एक पट्टी
1.38
नाही ना,
नाही. बर किती रुपयाला घेता? घेता किती रुपयाला? मला तर समजल.
घ्या बरोबर घ्या.
किती ते मागितले, ते मागितले ते असेच होते का?
1,06,000.
कोणी मागते मागते तेव्हा.
ठीक आहे, मागू द्या, मागू द्या, मागू.
हा राग आला का आमचा?
मी काय म्हणतो, नाही राग नाही, राग नाही. मी काय म्हणतो, 2 मिनिट आहे का? टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. आणि कितीही कमी मागा, मला काही राग नाही आहे.
नाही नाही.
हे बघा बाजार आहे, बाजारात कोणी लाखाला मागतं, कोणी 90ला मागतं, कोणी 21ला मागतं,
बरोबर
हा हे बरोबर आहे.
कोणी 1.21ला मागतं.
बरोबर.
सर्व प्रकारचे गिऱ्हाईक येतात, सर्व प्रकारचे गिऱ्हाईक आता पण सर्वांना बोलावं लागतं. ठीक आहे, मागू द्या. ते 1 लाख 6ला 8ला 10ला मागताय, आपण 1,38,000 सांगितलेले फायनल.
हो हो.
दादा तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागून घ्या, तुम्हाला जोडी देणार आहे.
सांग रे भाऊ, मांग रे भाऊ, रे भाऊ. स्वतः मालक हा घेणार आहे, मी बोललो बरोबर आहे की नाही?
चालेल चालेल चालेल, बरोबर.
हा
कोणी कुणाला नाही बोलायचं, हे असंच चालायचं.
हो.
मागू द्या, जो कमी मागतो
तोच घेतो.
तोच घेतो.
तोच घेतो. कोणी 1.5 ला मागतं, कोणी 1.10 ला मागतं, कोणी 1.21 ला
1,10,000 केले.
काय बाजार आहे तो.
मागतं. बाजार आहे, बाजार आहे.
बरोबर.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. सरका बरं जरा.
जोडीचा व्यवहार चालू आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. 1.11 पर्यंत आलेले आहे.
जाऊ दे आता, काय समोर आहे.
का सरपंच? हा.
एक माळवी बैल दिलेला आहे.
एक माळी बैल दिलेला आहे.
हा, माळवी बैल दिलेला 26,000ला दिलेला आहे.
बरं बरं बरं
व्यवहार झालेला आहे तिकडं, शेबांनी व्यवहार केला. फक्त थाप मारायचं बाकी आहे. आणि या बी जोडीला थाप मारू आपण. हा, या बी जोडीला थाप मारू. आता आपण गिऱ्हाईकाला वापस पाठवत नाही. आपल्या नावावर कोणी कमी मागू द्या, जास्त मागू द्या. चला चला इकडे या बरं. 15ला द्या, त्यांचं म्हणणं आहे. आणि माझं म्हणणं आहे ते जाऊ द्या, 1.25 लाखाला घ्या. किती?
1.25 लाखाला.
1.25 लाखाला द्या. आपल्या नावावर आलेले आहे ना, शेगावून आलेले आपल्या नावावर 4 फोन आले त्यांचे.
बरं बरं.
त्यांचं नाव काय? माना माना गजानन दळवी.
होय होय होय.
आणि यांचं म्हणणं आहे का 1.15ला देणे.
नाही रे का बस रे जाय रे होय रे.
तुम्ही सोडून देणार मग.
हे आलं बरं कांगावर आता.
हा, शिजवलं तुम्ही, तुम्ही खा, माझं असं म्हणणं आहे.
बरोबर आहे तुमचं, पण आता मालक कसा आहे, मालक तर त्या लाखाच्या वरच नाही म्हणे मला.
हा,
तुम्हाला बोललो मी पुढे, आता तेवढी किंमत माहित होईल त्यांना.
सर्वांचं लक्ष लागलंय. 1.15ला मागू राहिले, आपण फायनल 1.25 लाख सांगितलेले. व्यवहार जवळ आहे, थोडं ब्रेक घ्या, थोडं बंद करा. आणि इकडं हे का दाव गोपाल म्हणून आतमध्ये एक दाव. चला या शेवगावाले. 1.5 लाखाला बी नाही, 1.5 लाखाला बी नाही.
तुम्ही नका करू काही किंमत बुवा.
मग असं असं तुम्ही तिथे जाऊ द्या.
नाही, असंच म्हणून मी काय म्हणून राहिलो तुम्हाला, असं करा, मी असं नाही करा म्हणत असंच.
मी काय म्हणतो ते बाकीचं जाऊ द्या. 1.18, 1.20 ला मागू राहिले, 1.25 सांगितलेले.
बरं बरं बरं.
एक जरा हातावर हात घे पटकशी, चला पटापट.
हे घ्या. हा ना इकडे सर.
बोलायचं नाही, ठोकून द्यायचे आता.
शेठ काहीच बोलायचं नाही.
आता बैल ए बैल सरळ धर.
सकाळपासून एक एक पीसला बैल माग, सकाळपासून बैल एक एक पीसला मागत होतो ना, यांना एक एक पीसला द्यायचं.
इकडे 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 वय, इकडे वय, इकडे वय.
मारा ताप, मारा ताप, जा जा मारा ताप.
असं 1.25 ला
एक एक पीसला एक रुपया बी देत नाही ते, जा.
अहो गेला शब्द, शब्द गेला, ठोकायचे
एक एक पीसला मारा रे ताप.
त्याच्यावर नाही चालत.
नाही, ठोकायचे
आहे आहे मान्य, तुम्ही मारा शेठ ताप.
ठोका.
घरच्या भाकरी उकडल्यावर
मित्रांनो बघू शकता, 1,21,000 ती जोडी दिलेली आहे.
घरच्या भाकरी उकडल्यावर मारा ताप.
दादा 1.25 ची धाबे 1.21 ला दिले फक्त शेगाववाल्यांना.
बरं बरं. शेगाववाल्या कोणा घेतले?
चला नाव सांगा तुमचं.
चला या इकडे.
या इकडे दादा.
इकडे ये, इकडे या बायला बस सांगा.
चला या इकडे या, चला.
काय काय नाव?
बागर बेलुरा, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं.
दादा, मान्य आहे ना? मान्य आहे ना? 1.21 ला मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
दिले 1,21,000 ला दिलेले. 1.25 ची थापे दादा, मान्य आहे ना?
1 लाख.
दिला घरी सुखी राहा.
मान्य आहे दादा?
मान्य आहे, मान्य.
बरं बरं, ठीक आहे.